नमस्कार मित्रांनो, आज आपण निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत अध्ययनक्षमता पडताळणी नमुना याचे सविस्तर मार्गदर्शन आज आपण बघणार आहोत. शासन निर्णय 5 मार्च 2025 नुसार विद्यार्थ्यांची पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये वर्ग दुसरी ते पाचवी या इयत्तांचा कृती आराखडा आपल्याला तयार करायचा आहे आणि त्यासाठी जी क्षमता पडताळणी नमुना आहे तो या पद्धतीचा आपल्यासमोर दिसत आहे. तर यामध्ये आपल्याला पहिलं कौशल्य आहे वाचन. वाचनमध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता सोपे शब्द, सोपी जोडाक्षरं यांनी बनलेल्या 6 ते 8 वाक्याचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह वाचतो. ही आपली अध्ययन क्षमता अपेक्षित आहे. त्यामध्ये एकूण 15 मुद्दे दिलेले आहेत. तर आपण एक एक मुद्दा आता व्यवस्थित बघणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे बघा, वर्णमालेतील काही अक्षरे व संबंधित ध्वनी ओळखत नाही. म्हणजे जो विद्यार्थी वर्णमालेतील काही अक्षरं आणि ध्वनी ओळखत नाही अशासाठी इथं टिक करायचा आहे. दुसरा मुद्दा आहे वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी ओळखतो. जर तुमच्या वर्गातला विद्यार्थी सगळे अक्षरं ध्वनी ओळखतातच आणि तिथं तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. तिसरा मुद्दा आहे सर्व अक्षरे आणि स्वर चिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 2 अक्षरी शब्द वाचतो. चौथा मुद्दा आहे सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचतो. पाचवा मुद्दा आहे मजकुरातील सोप्या साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. म्हणजे मजकूर वाचत असताना विरामचिन्ह काळजी म्हणजे विरामचिन्हाची दक्षता घेऊन तो वाचन करतो. नंतरचा सहावा मुद्दा आहे परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान लहान वाक्य वाचतो. म्हणजे वाचन कौशल्यावर आधारित ही अध्ययन क्षमता आहे आणि त्यासाठी एकूण 15 मुद्दे इथं नमूद केलेले आहेत. 7 नंबरचा मुद्दा आहे परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली व जोड अक्षरासह लहान वाक्य वाचतो. सातवा मुद्दा आहे परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान लहान वाक्य पण अचूकपणे आणि विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचन करतो.
नववा मुद्दा आहे, परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. दहावा मुद्दा आहे, परिचित मजकुरातील 3 ते 5 शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. 11वा मुद्दा आहे, परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने व आकलनासह वाचन करतो. 12वा मुद्दा आहे, परिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरयुक्त तयार झालेली लहान वाक्य वाचतो. 13वा मुद्दा आहे, परिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. 14वा मुद्दा आहे, परिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य वाचतो. आणि 15वा मुद्दा आहे, परिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने व आकलनासह वाचन करतो. तर बालमित्रांनो, ही आत्ता आपण पाहिलेली 15च्या 15 जी मुद्दे आहेत हे फक्त वाचन कौशल्यावर आधारित आहेत. यानुसार सोपे शब्द, सोपी जोडाक्षरं यांनी बनलेले 6 ते 8 वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह वाचन करतो. आणि यामध्ये एक मुद्दा असा नमूद केलेला आहे बघा, विरामचिन्हाचा वापर करतो योग्य गतीने. म्हणजे वाचन करत असताना त्या मुलाची गतीसुद्धा इथं खूप लक्षात घेतलेली आहे. या पद्धतीनं आपल्याला नंबर 1चं जे कौशल्य आहे वाचन कौशल्यावर आधारित या पद्धतीनं कृती कार्यक्रम अध्ययनक्षमता पडताळणी नमुना परिशिष्ट 3 या पद्धतीनं आपल्याला भरायचा आहे. नंतरचा जो नमुना आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत.